संतोष गोवले, सुभाष बेलोसे, आता ज्यांचं मार्गदर्शन झालं ते मुस्ताक मिरकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले इंडिया आघाडीच्या विविध घटक पक्षांचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, आपल्याकडे शेका पक्ष नाही आहे, पलीकडे रायगडमध्ये शेतकरी कामगार पक्ष पण आपल्याबरोबर आहे आणि आम आदमी पार्टी, अशा या सगळ्याच विविध घटक पक्षांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित मतदार बंधू भगिनी आणि मातांनो, सुरुवातीला दिलगिरी व्यक्त करतो कारण यायला मला उशीर झाला. काल शेवटची सभा माणगाव मोरब्याला झाली. आपल्यापैकी काही मंडळी त्या सभेला उपस्थित होती. म्हणजे मोरब्याच्या इतिहासातील विक्रमी सभा ही शरद पवार साहेबांची काल मोरब्यात संपन्न झाली. यापूर्वी मोरब्याने एवढी मोठी सभा कधी पाहिली नव्हती आणि त्यामुळे मुक्काम माणगावला होता. आता माणगावला मुक्काम आहे कळल्यानंतर महाडमधून काही कार्यकर्ते भेटायला आले, तिथून निघायला थोडा उशीर झाला. येताना म्हाप्रळ पंढरी मार्गे आलो आणि म्हणून मग म्हाप्रळच्या मोहल्ल्यात मला थांबवण्यात आलं, तिथं स्वागत करण्यात आलं, तिथे काही वेळ गेला. पुढे पंढरीला आलो, तिथं थांबवण्यात आलं, तिथे माझं स्वागत झालं आणि त्यामुळे तिथे थोडा वेळ गेला आणि म्हणून या ठिकाणी यायला मला उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. सगळ्यात प्रथम या माझ्या माता भगिनींना धन्यवाद देतो आहे की ज्या इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, एकदा त्यांच्याकरता जोरदार टाळ्या होऊ द्या, कारण आपण वेळ सकाळी 10ची दिली होती, बरोबर ना? त्यामुळे किमान 11 वाजता इथं आलेले आहेत सगळी मंडळी आणि 11 वाजता यायचं म्हणजे 10 वाजता घर सोडलेलं आहे. काहींनी त्याच्याही अगोदर, काही त्याही अगोदर काहींनी घर सोडलं असेल. आणि आता घड्याळात जवळजवळ 1:30 वाजत आलेला आहे आणि म्हणून सहनशीलतेचा फार अंत मी पाहणार नाही. फार मोठं राजकीय भाषण सुद्धा करण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. इथं मुस्ताक मिरकर बोलत होते, त्यांनी आणि मग ती चर्चा, त्याचा सगळा रेकॉर्ड आहे, त्याचे सगळे मिनिट्स आहेत. ती चर्चा सुरू असताना सागरी महामार्गाचा उल्लेख मी केला की हा अतिशय महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प आहे. म्हणजे हा जर प्रकल्प पूर्ण झाला तर आपल्या सर्वसामान्य किनारपट्टीवर असलेली, सागरी किनाऱ्यावर असलेली जेवढी पण गावं आहेत, जेवढाही प्रदेश आहे, या सगळ्या सागर किनाऱ्यावरच्या या सगळ्या गावांच्या विकासाला फार मोठी चालना या सागरी महामार्गामुळे मिळू शकणार आहे. आणि म्हणून तो अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे, पण तो राज्य सरकारचा प्रकल्प आहे, राज्याकडे तेवढी तरतूद नाही. तुमच्या माहितीकरता सांगतो, जेव्हा पहिल्यांदा मुंबई गोवा महामार्गाच्या 14 पुलांचं आम्ही भूमिपूजन केलं रत्नागिरी हातखंब्याला, गडकरीच मंत्री होते, मी केंद्रीय मंत्री म्हणून त्या भूमिपूजन सोहळ्याला उपस्थित होतो आणि त्यावेळचे महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री त्या समारंभाला उपस्थित होते. आणि जेव्हा पहिल्यांदा हा पूल आपण 14 पुलांचा, फक्त 14 पूल, रस्ता नव्हते, जेव्हा 14 पुलांचं भूमिपूजन केलं तेव्हा त्या रस्त्याचं टोटल जे एस्टिमेटेड कॉस्ट होती ती 1800 कोटी रुपये होती. जेव्हा पहिल्यांदा आपण मुंबई गोवा महामार्ग करण्याचा निर्धार केला तेव्हा त्याची टोटल कॉस्ट ही 1800 कोटी रुपये होती. आणि मग त्या मंत्र्याने आपल्या भाषणात सांगितलं की तुमच्या एका रस्त्याची एस्टिमेटेड कॉस्ट 1800 रुपये आहे, 1800 कोटी आहे आणि माझा बजेट आहे 700 कोटीचा आहे. बांधकाम मंत्री सांगतो, कुठून आम्ही कामं करणार, कशी आम्ही कामं करणार? आणि म्हणून मग मी नितीन गडकरींना म्हटलं की बा राज्य सरकारच्या कक्षेतलं हे काम त्यांच्या अखत्यारीतलं नाही आहे, आर्थिकदृष्ट्या त्यांना परवडणारं नाही आहे, ते करू शकणार नाहीत. आणि म्हणून आपण हा रस्ता नॅशनल हायवे अथॉरिटीकडे हा आपण वर्ग करून घेऊया. आणि मी त्यावेळचे पहिले बांधकाम मंत्री छगन भुजबळ जेव्हा होते तेव्हा त्यांना विनंती केली होती की हा मार्ग आपण केंद्र सरकारकडे वर्ग करा. तोही ठराव त्या माणगावच्या बैठकीमध्ये झाला होता, त्यावरही चर्चा झाली होती. आणि म्हणून मी आज मुद्दामून तो विषय घेतलाय. हा मार्ग मार्गी लागलाच पाहिजे, सागरी मार्ग झालाच पाहिजे. कदाचित या सागरी महामार्गाच्या या रस्त्यावरती अनंत गीतेचं नाव कोरलं असेल असं मला वाटतंय. आणि म्हणून आता हा मार्ग म्हणजे याला प्रायोरिटी दिलीच पाहिजे. माझ्या त्या पत्रामध्ये मी आता आवर्जून असे अनेक प्रकल्प आहेत आपल्याकडचे की जे अर्धवट अवस्थेमध्ये आहेत, बंद पडलेले आहेत, कोट्यावधी रुपये खर्च झालेले आहेत. आता हे 300 कोटीतले किती खर्च झाले 399 मधले मला माहित नाही. तुम्ही जर RTI मध्ये माहिती काढलीत की तुम्हाला कळेल किती खर्च झाले, किती काढले, किती खर्च झाले ते. आणि आता ह्याची व्हॅल्यू 0 आहे, म्हणजे हे गेलेच सगळे खाडीमध्ये वाहून गेलेले आहेत सगळे, काय राहिलेलं नाही शिल्लक. आता नव्यानं त्याचा लेआउट काढावा लागेल, नव्यानं सर्वे करावा लागेल, नव्यानं संपूर्ण त्याची भौगोलिक चाचणी करावी लागेल, जमिनीची जिओलॉजिकल सर्वे करून घ्यावा लागेल आणि मग नवीन पुलाचं नवीन एस्टिमेट बनेल. हा 399चा हा कदाचित आणखीन 5 वर्षानंतर 3000 कोटीचा होईल. म्हणजे हेच महाराष्ट्र सरकार आहे. कुठलाही प्रकल्प घ्या, हाच नव्हे अगदी पिण्याच्या पाण्याचे असोत किंवा पाटबंधारे खात्याची धरणं असोत, कुठलाही प्रकल्प घ्या, कुठलाही प्रकल्प त्याने आखला, सुरू केला आणि तो पूर्ण झाला असं तुम्हाला बघायला मिळणार नाही. एस्कलेशन होऊन एस्कलेशन, त्याच्यावरती वाढ, परत वाढ, 5 वर्षे पुढे ढकला, मग 10 वर्ष गेले की आणखीन वाढ, हा सगळा प्रकार आहे. आणि त्यामुळे जर खरोखर आपल्याला आपला विकास करून घ्यायचा असेल, मी आता खरं विकास हा प्रश्न, विकासावर बोलावं की नाही हा प्रश्न मला पडतो नेहमी, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जाहीर केलं होतं सबका साथ सबका विकास. आता तो विकास कधी जन्माला येणार आहे ते मला अजूनही माहीत नाहीये. आलाय काय या देशात विकास जन्माला आलाय का? मला तरी कुठे बघायला मिळत नाही, अजूनही विकास जन्माला आलेला नाही. म्हणून विकासावर बोलताना पण हिंमत होत नाही, भीती वाटते. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विकासावर बोलताना पण भीती वाटते. म्हणजे किती फसवायचं? गोरगरीब जनता आहे, साधी भोळी जनता आहे, खेड्यापाड्यातली जनता आहे, गावातली ग्रामीण जनता आहे, श्रद्धाळू जनता आहे, एखाद्या शब्दावर फसते म्हणून किती फसवायचं? त्यालाही काही मर्यादा हव्यात ना. आणि म्हणून आता यापुढे ही फसवाफसवी थांबली पाहिजे. थांबवायची ना का नाही थांबवायची?
होय. थांबवायची.
बरोबर ना?
होय.
मग ही फसवाफसवी थांबवायची असेल तर अशी फसवेगिरी करणाऱ्यांना आपल्याला या निवडणुकीमध्ये सत्तेवरून खाली उतरावंच लागेल. उतरवायचं ना,
होय.
दुसरा पर्याय नाही राहिलेला. आणि म्हणून मग फार मोठा राजकीय भाषणाची तशी गरज आहे असं मला वाटत नाहीये, कारण आता मतदार सुज्ञ झालेला आहे, मतदार जागृत झालेला आहे. मी कालही माझ्या त्या मोरब्याच्या सभेत सांगितलं की माझा विश्वास या मतदारसंघातल्या जनतेवर आहे, माझा विश्वास या मतदारसंघातल्या मतदारांवर आहे आणि मला खात्री आहे की मतदारांनी निर्णय घेतला आहे आणि ते मला विक्रमी मताने विजयी करणार आहे. करणार ना,
होय.
हा विश्वास आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे या निवडणुकीमध्ये आपण जिंकणार आहोत. ही निवडणूक आपण निश्चितपणे, पण ही निवडणूक का जिंकायची? माझ्या अगोदरच्या अनेक वक्त्यांनी त्याचा उल्लेख केला असेल, सगळेच मुद्दे इथं मी काही घेणार नाही. पण ही निवडणूक आज दुर्दैवानं या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून 1947, 15 ऑगस्ट 1947ला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, बरं आहे ना? तो ब्रिटिशांचा झेंडा आपण खाली उतरवला आणि आपला तिरंगा झेंडा आपण फडकवला. युनियन जॅक म्हणतात त्याला, त्याला थोडा आठवायला वेळ लागला. ब्रिटिशांचा जो झेंडा आहे त्याला युनियन जॅक म्हणतात. तो आपण युनियन जॅक उतरवला आणि आपला तिरंगा झेंडा फडकवला. पण 47 ते 50, 26 जानेवारी 1950 या 3 वर्षामध्ये पंतप्रधान झाले होते, सरकार आपलं आलं होतं, पण जी लोकशाही आपल्या देशामध्ये आज आपण अनुभवतोय ती लोकशाही काय या 3 वर्षात जन्माला आली होती. त्या लोकशाहीचा जन्म झाला 26 जानेवारी 1950, ज्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिली आणि जी राज्यघटना, जे संविधान आपण स्वीकारलं आणि ती राज्यघटना संविधान स्वीकारून 26 जानेवारी 1950ला हा देश प्रजासत्ताक राष्ट्र झालं. म्हणजे प्रजेनं प्रजेसाठी चालवलेलं प्रजेचं राज्य, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं लोकांचं राज्य. आता हे लोकांचं राज्य राहिलंय का? राहिलंय का? वाटतं का तुम्हाला हे लोकांचं राज्य आहे? तुम्हाला काही स्वातंत्र्य बोलायचं राहिलंय का? विरोध करायचं स्वातंत्र्य राहिलंय का? टीका करायचं स्वातंत्र्य राहिलंय का? जेवढ्या पण शासकीय यंत्रणा आहेत, तपास यंत्रणा आहेत, ह्या यंत्रणांचं स्वातंत्र्य राहिलंय का? ईडी काय आत्ता 2014ला जन्माला आला काय? हा, ED enforcement department Modi prime minister झाल्यानंतर जन्माला आलाय का? अरे ते अगोदर पण होता ना, होता की नव्हता? इन्कम टॅक्स काय आता 2014ला जन्माला आलाय का? होता ना अगोदर पण, का नव्हता? सीबीआयचा आता जन्म झाला का 2014ला? ते पण होतं ना. या सगळ्या शासकीय तपास यंत्रणा या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, हे राष्ट्र प्रजासत्ताक झाल्यानंतर राज्याची राष्ट्राची गरज लक्षात घेता जसे जसे आपण कायदे करत गेलो त्या त्या कायद्याप्रमाणे त्या कायद्यांच्या आधारे या सगळ्या संस्था जन्माला आल्या. या सगळ्या संस्था कायद्याच्या आधारे जन्माला आलेल्या आहेत आणि या संस्थांचा जन्म
असलेले समावेशक सर्व पक्ष, त्याचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सन्माननीय मंडणगड दापोली तालुक्याचे भावी आमदार संजयरावजी कदम, तालुका प्रमुख संतोषजी गोवळे, सन्माननीय व्यासपीठ, बंधू आणि भगिनींनो, ज्या सभेला आपण जमलोय त्या सभेचं आजचं कारण असं आहे की लोकसभेचं आपल्या समोर आलेलं निवडणुकीचे वारे. मित्रो, इंडिया आघाडीचे आणि शिवसेनेचे कोकणचे भाग्य विधाते अनंत गीते यांच्या प्रचारार्थ आपण इथे जमलेलो आहोत. आपल्या विरोधाभासात असलेल्या उमेदवारांची मला वाटतं परवाच्याच दिवशी मंडणगड तालुका एसटी स्टँडच्या समोरच त्यांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये दोन्ही आत्ता असलेले उमेदवार सन्माननीय तटकरे साहेब आणि त्यांना पूर्ण मदत करत असलेले जे कोकणचे स्वतःला ढाण्या वाघ समजतात ते रामदास भाई यांनी अनेक प्रक्षोभक वक्तव्य तिथं करत असताना मी त्यांच्या क्लिपमध्ये ऐकलं होतं की अनंत गीतेने असं केलं, अनंत गीतेने तसं केलं. मित्रो, निसर्ग आणि नियती कोणाला सोडत नाही. पहा तुम्ही आता असलेले उमेदवार आणि जे स्वतःला कोकणचे ढाण्या वाघ बोलतात, हे स्वतःच्या भावाचे नाही झाले, ते तुमच्या गावाचे होतील का? ज्या दोन्ही माणसांकडे जर तुम्ही पाहिलात तर त्या दोन्ही माणसं आपल्या कुटुंबाचे नाही आहेत, ते समाजाचे काय होतील? हा वैयक्तिक प्रश्न झाला. राजकीय गोष्टीवर बोलायचं झालं तर ज्या तटकरेंनी आपला 5 वर्ष कार्यकाल लोकसभेचा पूर्ण केला, त्या कार्यकाळामध्ये त्यांनी सांगितलं की मी कोकणामध्ये रायगड रत्नागिरी प्रचंड कामं आणली आणि गीते साहेबांनी 30 वर्ष केलं नाही. केलं काय? होय, मान्य करतो, गीते साहेबांनी त्यांच्या लेवलवरती जे जे काय विकास कामं करायचं होतं ते ऊर्जा मंत्री असताना कोकणाला भार नियमातून मुक्त केलं, रत्नागिरी जिल्ह्याला स्पेसिफिक रत्नागिरी जिल्ह्याला त्यांनी भार नियमातून मुक्त केलं. गीते साहेबांच्या हातून विकास कामं, रस्ते, वीज, पाणी, ब्रिज कमी झाला असेल, पण गीते साहेबांवरती भ्रष्टाचाराचा कुठेही ठपका लागलेला असा हा नेता नाहीये. त्याच्या विरोधाभासात जर तुम्ही पाहिलात तर ज्या टायमाला मोदींनी केंद्रातून आवाज दिला की 72,000 करोडचा घोटाळा महाराष्ट्रात झाला आणि त्या घोटाळ्याचे आरोपी अजितदादा आणि सुनील तटकरेंचं नाव घेतल्याच्या नंतर ज्या सुनील तटकरेंनी शरद पवारांच्या उंगलीला हात पकडून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली, अंतुले साहेबांच्या राजकीय कारकिर्दीला पकडून आपल्या कार्याची सुरुवात केली, अशा लोकांना बाजूला करून त्यांनी आपलं वेगळं दुकान मांडून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केलं. मित्र, सांगण्याचं कारण असं आहे की देशाची लोकशाही बीजेपी आणि अशा या लोकांमुळे धोक्यात आलेली आहे. मला माहिती आहे की मुस्लिम समाज असेल, मराठा समाज असेल, बौद्ध समाज असेल, वंजारी, तेली, साळी, माळी हे अनेक समाज या देशात आणि या राज्यात वागतायत. परंतु आता कोणतीही गोष्ट बोलायची गरज नाहीये. ज्या पद्धतीने या देशाची लोकशाही धोक्यात येऊन हुकुमशाही करण्याची इथं जी सुरुवात झालेली आहे त्याला आपण सगळे लोक जागृत आहोत. मी काय जास्त बोलण्याची गरज नाहीये. माझा मुस्लिम समाज असेल, माझा बौद्ध समाज असेल, बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेला कुठेही, डेमोक्रेसीला कुठेही धक्का पोचणार नाही याची सगळेजण आपण काळजी घेणार आहोत. चाहे सर्व समाज आपण असणार आहोत आणि आपल्याला कोणत्याही परिस्थितीत येणाऱ्या 7 मेला अनंत गीते साहेबांच्या मशाली समोरचा या टायमाचा आपली निशाणी बदललेली आहे. हीच हुकुमशाही आहे. निशाणी का बदलली याचा जर तुम्ही आम्ही अभ्यास केला, बाळासाहेबांनी जन्माला घातलेला शिवसेनेला आज त्यांचे पुत्र उद्धवजी असतील, माजी मुख्यमंत्री कोविडच्या काळामध्ये केलेलं मुस्लिम समाजाबद्दलचं काम असेल आणि बहुजन समाजाबद्दल या महाराष्ट्र राज्याचं केलेलं कार्य असेल, तुम्ही कधी विसरणार नाहीयेत. बंधू, मुंबईमध्ये मी सुद्धा कोविड काळामध्ये प्रचंड काम करत असताना तिथला आजही मुंबईत राहणारा मुस्लिम समाज आमच्याशी संवाद साधताना बोलतोय की आम्ही उद्धवजींना कधीही विसरणार नाही. ज्या कोविड काळात आम्हाला जीवदान देण्याचं जे काम केलं, जे देवदूताचं काम केलं, ते उद्धवजींनी केलं. आणि म्हणून येणाऱ्या 7 तारखेला अनंत गीते साहेबांच्या समोरच्या मशाली समोरचं बटन दाबून आपल्याला अनंत गीतेंना निवडून द्यायचं ते द्यायचं आहे, पण त्याचबरोबर आपल्याला उद्धवजींना पूर्ण पाठिंबा देऊन उद्धवजींना ताकद द्यायची आहे. हे कोकणवासी आणि कुठेही विसरून चालणार नाही. एवढं बोलून मी माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते आले होते त्यावेळेला सांगितलं की या जिल्ह्याची आता रचना होणार आहे, आपल्याला अनेक जिल्हे निर्माण होणार आहे तिकडे आणि त्यामध्ये मंडणगड हा जिल्हा 100% असणार आहे, हे तुम्ही वार्ताहरांनी नोंद घ्या. हे बोलले होते की नाही? अहो कधी आणि याच्यानंतर या वार्ताहरांनी यांनी सांगितलं काय या मंडणगडचं भलं काय वाईट काय, या दुर्गम गावाची परिस्थिती काय, काय यांना कधी सुचलं नाही. हे मोठे मोठे भाषणं करतात. जी प्रत्येक जिल्ह्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय देणार होते, काय झालं या वैद्यकीय महाविद्यालयाच्या काय यांनी केलं? आज रोजी आमच्या बागायतदारांची परिस्थिती वाईट आहे. थ्रिप्स रोगाच्यामुळे एवढी भयानक परिस्थिती या भागामध्ये झाली की आंब्याच्या बागा भरलेल्या होत्या. आंब्याच्या बागा भरलेल्या असताना सुद्धा थ्रिप्स याचा आजार झाला. ती लागण झाल्यानंतर आंब्याची परिस्थिती अशी झाली की 10 आणि 15% सुद्धा आंबा हातात आला नाही. मग याच्यामध्ये थ्रिप्सचा दोष समजावा की काय भागामध्ये जे फवारणीची औषधं साहेब दिली गेली ती सुद्धा डुप्लिकेट होती. हे मी सांगत नाही, हे कृषी खात्याचे तज्ज्ञ देखील हे सांगतात आहे. याचा कुठेतरी तपास व्हायला पाहिजे की लाखो रुपयाची औषधं फवारणी करून एवढा मॅन पॉवर लावून जर आमच्या लोकांची जर ही अवस्था असेल तर याचे कायवारी कोण होणार आहे? आणि ही परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. मंडणगड तुमच्यासाठी वेगळं नाही आहे सर. आज तुम्ही या मंडणगडच्या या पटांगणामध्ये मुस्लिम समाजाच्या मध्ये संयुक्त बैठकीमध्ये तुम्ही आहात. आमच्यावरती या मुसलमानामध्ये अनेक भीती वातावरण निर्माण केलं जाते. मग NRCचे प्रश्न असतील, CAचे प्रश्न असतील, या भागामध्ये लोकांच्या पुढे सर्वे केले जाणार आहेत आणि त्यासाठी देखील आम्हाला आमच्या लोकांना कुठेतरी गवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आणि म्हणून आपण खासदार म्हणून निवडून जाणारच आहात, तीच मात्र शंका नाही की तुम्ही निवडून जाणार नाही आहात. यांच्या वालू यांच्या पायाखालची सरकलेली आहे. हे सगळ्यांना आता गटागटाला फोन लावायला लागलेत. अरे 5 लोकांनी तरी या माझ्याकडे भेटीला. बऱ्याच लोकांनी मला फोन केला, असे असे फोन येतात आहेत. काय नाही हे तुमच्या कधी झाले नाही, 5 वर्षात तुम्हाला कधी विचारलं नाही, तुमचे निवेदन गेले, तुम्हाला या ठिकाणी याच व्यासपीठावरून अनेक शब्द दिले गेलेत, पण एक सुद्धा शब्दाची पूर्तता झालेली नाही.
मच्छीमारांचे प्रश्न साहेब जीवनाचा प्रश्न होता. या भागामध्ये ड्रेजिंग करण्यासाठी हे माझे वार्ताहर बंधू आहेत, मच्छीमारांचे प्रश्न तुमच्या समोर अनेक वेळेला आहेत. आणि मी उंडरे हायस्कूलच्या सभेमध्ये बोललो होतो की साहेब यांचे प्लॅन काय ते मला माहिती आहेत. ज्या वेळेला ड्रेजिंग केलं जाणार आहे त्यावेळेला या मच्छीमारांच्यासाठी हा अरुंद रस्ता आहे ज्याच्यामध्ये वाळू साचलेली आहे आणि नौका येण्याचा नेव्हिगेशनचा मार्ग बंद झाला आहे. या भागामध्ये 2 ड्रेजरची परमिशन त्या ठिकाणी दिली गेली. शेवटी तेच घडलं जे मी ती शंका माझी व्यक्त केली, जे ड्रेजिंगचं काम इथेच ठरवलं गेलंय ते ड्रेजर आडीच्या वरती लागलेत आणि रात रोज दिवस रात्र चोरी चाललेली आहे. आणि मच्छीमारांचे जे ड्रेजिंग होती 4ची संख्या आडीमध्ये होती, 2ची संख्या या ठिकाणी एकूण 6 पैकी 5 6च्या 6 ड्रेजर आता तिथेच चालू आहे. आले असले की काय माहिती नाही. गेले, दर्शन घेतलं आणि गणपती बाप्पा या ठिकाणी बसले, हे काय कुठे गेले नाही. साहेब या रस्त्यावर नुकसान झालं, या वेळापासून या सगळ्या मंडणगड तालुक्याचं नुकसान झालं. या नुकसानीमध्ये बाणकोटचे लोक विरोधी पक्षनेते गेले म्हणून आम्ही सगळे या फणाची स्टॉप पासून कस्टम पर्यंत आमचे सगळे लोक त्यांचे शब्द आम्हाला ऐकण्यासाठी उभे राहिले. या माणसाने खिडकीचा गला सुद्धा खाली केला नाही की हात सुद्धा खिडकीतनं केला नाही. एवढा क्रूर हा माणूस, ज्याला शेतकऱ्याची किंमत नाही, ज्याला माणुसकी काही समजू शकत नाही, अशी माणसं या महाराष्ट्राच्या या दुर्दैवी महाराष्ट्राला लाभलेली आहे. आणि काही दिवसानंतर शरदचंद्रजी पवार साहेब या ठिकाणी आले. शरदचंद्रजी पवार देखील गेले. 85 वर्षाचे वयोवृद्ध राजकारणी आपल्याला धडा घ्यायला पाहिजे, बोध घ्यायला पाहिजे. काल देखील त्यांनी मोरब्यामध्ये प्रचंड अशी सभा गाजवली. त्या ठिकाणी आल्यानंतर ज्यावेळेला त्यांनी पाहिलं की महिला पुरुष हे सगळे रस्त्यावर उभे आहेत, त्यांनी सांगितलं जरी तुमची माझी तब्येत बरी नसली, माझ्यासाठी जर आतुरतेने वाट पाहत असतील, ते गाडीचा दरवाजा खोलून ते खाली उतरले, सगळ्यांना भेटले, नंतर ते निघून गेले. याला म्हणतात राजकारणी, याला म्हणतात शेतकऱ्याचे कैवारी. हे लोक फक्त विघ्न पसरवणारे आहेत, याने कोणाचं दरभाला कधी केलेला नाही. आणि म्हणून काय गोष्टीची आम्हाला आठवण येतात आहे. काय यांनी केलं मंडणगडमध्ये सांगितलं होतं तुम्हाला, याच्या मागचा किस्सा सांगतोय, आता सत्यातला चोर चोर म्हणून आले म्हणून नाही, याच्या मागचा किस्सा मंडणगडचा सांगतोय.